फॅमिली कसे आहात सगळे? हे आमचं शेततळं. हे शेततळं उभं 150 फूट आणि आडवं पण 150 फूट आहे आणि याची खोली 40 फूट आहे. तर हे शेततळं घ्यायचं कारण म्हणजे आमच्याकडं पाण्याचा तुटवडा असतो, म्हणजे आमची शेती ही पावसावरच अवलंबून असते आणि बटाटा पीक हे पावसावर निघतं, पण नंतर जो कांदा पीक घेतो आम्ही तर त्याला पाण्याची गरज असते. कधी कधी पाऊस जर कमी झाला तर पाणी खूप कमी पडतं, म्हणून आम्ही हे शेततळाचा उपक्रम राबवला आहे. हे शेततळं आमचं वैयक्तिक शेततळं आहे आणि हे शेततळं खोदून 2 महिन्यापूर्वी हे शेततळं खोदलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही हळूहळू त्याचं काम केलं. त्याच्यातल्या दगडी वगैरे वेचून त्याच्या ताली वगैरे काढल्या आणि नंतर पूर्ण शेततळं झाल्यानंतर त्या 2 महिन्यानंतर हे याच्यात कागद टाकण्यात आला आणि कागद टाकायला जवळजवळ 10, 20 ते 25 लोकांची गरज लागली. आणि हे शेततळं आता आम्ही महिना झालंय भरितोय, एका विहिरीच्या साह्याने महिना झाले हे शेततळं भरतोय. परंतु आता आम्ही थोडं रिकामं ठेवलंय की जेणेकरून पावसाचं पाणी म्हणजे अवकाळी जर पाऊस झाला तर त्यात थोडंफार पाणी येईल आणि जर विहिरीने जर अगोदर भरलं तर ते पाणी बाहेर जावं नाही म्हणून आम्ही थोडं रिकामं ठेवले. आणि कसं दिसतंय तुम्हाला हे शेततळं? पूर्ण म्हणजे डोंगरा उंच भागावर आम्ही शेततळं घेतले, जेणेकरून त्याचं पाणी भरताना आम्हाला लाईटीची गरज लागणार नाही. आणि शेततळं नव्हतं तेव्हा आम्हाला रात्रीच्या खूप भरण्या करायला लागायच्या, पण आता शेततळ्यामुळे बहुतेक रात्रीचे जे वेळी भरण्या कराव्या लागत होत्या त्या कमी होतील. आणि आता हे शेततळाचं आम्ही हे पाणी स्टॉकसाठी वापरणार आहे नंतरच्या पिकांसाठी. कसा वाटला हा व्हिडिओ? आणि शेतीचे व्हिडिओ नवीन नवीन जाणून घ्या आणि माझ्या शेतकरी कामकाज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेतीच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.